खोपोलीत शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्या चार सप्टेंबर रोजी आमदार सचिन अहिर यांच्या हस्ते होणार दिमाखात उद्घाटन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खालापूर तालुका व खोपोली शहराच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन दिनांक चार सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता वासरंग रोड, गुडलक चौक, खोपोली नगर परिषदेच्या कार्यालया शेजारी होणार असून याचे उद्घाटन आमदार सचिन भाऊ अहिर व शिवसेना नेत्या किशोरताई पेडणेकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. तरी हे मध्यवर्ती कार्यालय शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितेश सावंत यांच्या पुढाकारातून साकारले गेले आहे. तसेच यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आज मीटिंग आयोजित करून सर्व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन खोपोली खालापूरमधील पदाधिकारी यांनी केले आहे.
उद्या चार सप्टेंबर रोजी आपल्या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. तालुका आणि खोपोली शहर असं मिळून हे कार्यालयाला उद्घाटन होणार आहे, कारण कार्यालय संपूर्ण मध्यवर्ती कार्यालय असणार आहे तालुक्याचं आणि खालापूर खालापूर आणि खोपोली शहराचं. तर त्या उद्घाटनासाठी माजी मंत्री आपले सचिन भाऊ अहिर तसेच महापौर माजी महापौर किशोरीताई पेडणेकर या इथेशी उपस्थित राहणार आहे. उद्घाटनासाठी जय्यत तयारी चालू झालेली आहे. आताच आमची मिटिंग पार पडली. त्या मिटिंगमध्ये ठरलंय की भूतन भविष्यात अशा प्रकारचं हे उद्घाटन होणार आहे. त्यासाठी तालुक्यातील, शहरातील तसेच त्यांना शिवसेनेला मानणारे मान्यवर, उद्धव साहेबांना मानणारे मान्यवर लोक सगळे इथेची उपस्थित राहणार आहेत.
बघा, उद्या आमच्या कार्यालयाचं भव्य दिव्य ओपनिंग आहे, तर सर्व शिवसैनिक, आजी माजी पदाधिकारी, सर्व महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी, या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आणि उद्या जास्तीत जास्त संख्येने त्या सगळ्या लोकांनी उपस्थित राहावे एवढी सगळ्यांना विनंती करतो.
आज सप्टेंबरचा जो आपला कार्यक्रम आहे तो महिला आघाडीला मी आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने महिलांनी पण, युवा सेनेनी पण आणि जास्तीत जास्त लोकांनी हा कार्यक्रम सक्सेस करावा आणि जास्तीत जास्त गर्दी व्हावी या कार्यक्रमाला, हीच मला त्यांचं आवाहन आहे त्यांना.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना शिवसेना शिवसेना.